भारताचे पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्या 81व्या जयंतीनिमित्त आज काँग्रेसच्या वतीनं सद्भावना दौडचे आयोजन करण्यात आलं होतं. आज सकाळी आमदार सतेज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राजर्षी शाहू महाराज समाधीस्थळ येथून या सद्भावना दौडची सुरुवात झाली. यावेळी माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी प्रमुख उपस्थिती लावली होती. यानंतर ही सद्भावना दौड CPR चौक, दसरा चौक, विनस कॉर्नर ते दाभोळकर कॉर्नर अशी पार पडली. यानंतर मध्यवर्ती बस स्थानका येथील राजीव गांधी पुतळा येथे या सद्भावना दौडची सांगता झाली. यावेळी माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी Congres आणि स्वर्गीय PN पाटलांचा विचार पोहोचवण्यासाठी ही दौड असल्याची भावना व्यक्त केली.
गांधी जयंतीच्या निमित्तानं गेले अनेक वर्ष आदरणीय स्वर्गीय PN Patil साहेबांच्या माध्यमातून सद्भावना दौडचं नियोजन केलं जात होतं. आदरणीय बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय PN साहेबांचा विचार हा Congres विचार आहे आणि तो लोकांपर्यंत पोचला पाहिजे, त्या उद्देशानं ही सद्भावना दौड चालू करायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. गेले अनेक वर्ष सातत्यानं PN साहेबांच्या बरोबर आम्ही सगळेजण सद्भावना दौडमध्ये सहभागी होत होतो आणि मग आज खऱ्या अर्थानं राजीव गांधींचा विचार, Congres पक्षाचा विचार, आदरणीय स्वर्गीय PN Patil साहेबांचा विचार हा पुन्हा एकदा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, यासाठी हे सातत्य ठेवण्याचा प्रयत्न आज आम्ही सर्व Congres पक्षाच्या वतीनं आज इथं सुरुवात केलेली आहे.
यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.